नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी शॉपिंग बॅग आणि जो ब्लाऊज पीस असतात त्यामधून छोटे छोटे कपडे उरू शकतात बघा असे, त्यांचा वापर करणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जर असे कपडे बघा आहेरामध्ये दिले जातात ब्लाऊज पीस, त्याचा तुम्ही उपयोग करत नाही, त्याचा इथं वापर करू शकता. बघा कशा प्रकारचे वापर करायचं ते व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला समजेल, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आता शॉपिंग बॅग आणि 2 कलरचे मी ब्लाऊज पीसचे कपडे घेतले आहेत. आता अगोदर याची कटिंग बघा कशी करायची. आता मी अगोदर पेपर घेतला आहे, याचा अगोदर पेपर कटिंग करून घेते आणि नंतर मग आपण कपड्यावरती ठेवून कट करूया. आता इथं मी हा असा एक पेपर घेतलेला आहे, त्याला एक फोल्ड करून घेतली, अजून एक फोल्ड करून घ्यायचं बघा हे अशा प्रकारे, आणि याचा राऊंड शेप काढून घ्यायचा आहे. अगोदर मी इथं 3 इंचचा राऊंड शेप काढून घेत आहे, म्हणजे 4 फोल्डमध्ये हा पेपर फोल्ड करून घेतला आहे आणि अशी 3 इंचवरती मार्क करून घ्यायची आणि राऊंड शेपमध्ये कट करून घ्यायचं. आता इथं यापेक्षा थोडासा छोटा भाग कट करून घ्यायचा, म्हणजे राऊंड शेपमध्येच असतो पण थोडासा कमी घ्यायचा. आता अगोदरचा 3 इंच घेतला होता, यानंतर 2 इंच घ्यायचा. आता इथं 2 भाग तयार झाले आहेत. आता यानंतर पानाचा आकार सुद्धा काढून घ्यायचा आहे. आता पानाचा आकार कसा करायचा बघा, डबल फोल्डमध्ये फक्त हा असा पेपर घेतला आहे, हा असा कपडा म्हणजे उंचीला मी 3.5 इंच एक मार्क करून घेतली आणि सुरुवातीला 1 इंचवरती हे अशा प्रकारे, आणि सेंटरमध्ये 1.5 इंचचा मार्क ठेवली आणि पानाचा आकार त्याला देऊन घ्यायचा. 3.5 इंच उंचीला पानाचा आकार घेतला आहे आणि अशा प्रकारे त्याला शेप देऊन घ्यायचं आणि कट करून घ्यायचं. आता इथं आपली पेपर कटिंग झालेली आहे, 2 भाग आणि एक पान कट करून घेतलं आहे. हे असे पेपर कटिंग करून घेतलेले आहेत. आता मी तुम्ही अजून एकदा सांगते, ज्या मैत्रिणींना समजलं नसेल ते किती घ्यायचे ते. आता हा छोटा घेतला आहे, हा फोल्डमध्ये 2 इंच आणि हा मोठा आहे हा फोल्डमध्ये 3 इंच. आणि त्यानंतर पानाचा आकार बघा, तुम्ही पान तुम्हाला हवं असेल तेव्हा करून घेऊ शकता, म्हणजे छोटं मोठं. आता मी इथं उंचीला 3.5 इंच घेतलेला आहे, रुंदीला 1.5 इंच आणि सुरुवातीला 1 इंच. अशा प्रकारे पेपर कटिंग करून घेतल्यानंतर इथं मी शॉपिंग बॅग घेतलेली आहे, त्याच्यावरती पूर्ण भाग ठेवून घेतलेले आहेत आणि आकार कट करून घ्यायचे.
आता इथं जे राऊंडमध्ये घेतलेले आहेत ते फक्त 2 भाग कट करून घ्यायचे आणि पानांचे आपण 10 भाग कट करून घेणार आहेत, कारण आपल्याला पानंही 10 लागणार आहेत. त्यासाठी बघू शकता मी जे शॉपिंग बॅग घेतलेलं आहे डबल फोल्ड आहे, म्हणजे एकाच वेळी 2 पानं कट होतात, त्यामुळे मी 5 हे असे भाग कट करून घेणार. मी अगोदर त्याच्यावरती पेन्सिलनं ड्रॉ करून घेतलेलं आहे, त्यामुळे कटिंग करून घेत आहे बघा. म्हणजे तो पेपर कटिंग होता तो त्याच्यावरती ठेवून मी हा असा ड्रॉ करून घेतल्यानंतर हे असे भाग पूर्ण कट करून घेतले आहेत. बघू शकता पानंही 10 घेतले आहेत आणि ते जे आपण राऊंड शेपमध्ये घेतले होते ते 2 भाग घेतले आहेत. आता यानंतर कपड्यावरती ठेवून कटिंग करून घ्यायची. अगोदर शॉपिंग बॅग कट करून घेतली आहे आणि त्यानंतर मग इथं अशा प्रकारे मी कपड्यावरती ठेवून फक्त स्क्वेअरमध्ये कट करून घेत आहे, म्हणजे चौकोनी फक्त भाग कट करून घेत आहे, कारण मी पूर्ण शिलाई मारल्यानंतर हा भाग पूर्ण राऊंड शेप हा देणार आहे, त्याला पानांचा आकारसुद्धा नंतरच देणार आहे आणि याला नॉटसुद्धा लागणार आहे, त्या नॉटसाठी सुद्धा मी कपडा घेतला आहे. आता इथं महत्त्वाचं जे सांगायचं आहे तेच मी सांगितलं नाही, कारण मी काय बनवायले तेच सांगितलं नाही. आता मी आजच्या व्हिडिओमध्ये कपड्यापासून म्हणजे ब्लाऊज पीसपासून तुम्ही कमळ कशा प्रकारे बनवू शकता ते मी दाखवणार आहे. आता कटिंग तर बघितलं तुम्ही, या प्रकारे कटिंग करून घेतली. आता स्टिचिंग बघा कसं करायचं. आता इथं पिन्ससुद्धा मी प्रत्येकाला पिन्स लावून घेतले आहेत, म्हणजे अटॅच करून घेतले आहेत बघा या प्रकारे. हा 2 भाग घेतले आहेत, त्याच्यावरती अशी पिन लावून घेतली आहे आणि अशी शिलाई मारून घ्यायची. अगोदर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पेननं असं ड्रॉ करून घेऊ शकता आणि नंतर शिलाई मारून घेऊ शकता, आणि नाहीतर तुम्ही तसंही शिलाई मारून घेतला तरी चालेल. आता मी असे पूर्ण भाग जोडून घेत आहे बघा, म्हणजे अगोदर डबल कपडा घेतला आहे आणि त्याच्यावरती शॉपिंग बॅग, कारण परतल्यानंतर हा शॉपिंग बॅग आहे ही आतमध्ये जाते. आता इथं मी जो पानांचा कलर 2 प्रकारे करून घेतला आहे, पांढरा कलरची 5 पाने करून घेतली आहेत आणि जे गुलाबी कलर आहे हा त्याची 5 पाने तयार करून घेणार आहे. आता इथं मी पूर्ण म्हणजे पानांना शिलाई मारून घेतलेली आहे. आता हा 2 राऊंड शेपसुद्धा शिलाई मारून घेते. आणि परतायचं कसं बघा, थोडासा भाग एका साईडला शिल्लक ठेवायचा आणि पूर्ण भाग परतून घ्यायचा, नाहीतर तुम्ही सेंटरमधून सुद्धा थोडासा भाग कट करून परतून घेऊ शकता. पण मी एका साईडने थोडासा भाग ठेवणार आहे, त्यानंतर परतून घेणार आहे ते. आता याला पूर्ण शिलाई मारून घेतलेली आहे मी दोन्ही भागांना सुद्धा, आणि एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घेत आहे. मी दोन्ही भाग याच प्रकारे कट करून घेतले आहेत आणि परतून घेतले आहेत. छोटे छोटे कट मारून घ्यायचे साईडला.
आणि बघा इथं हा भाग एवढा मी सोडलेला आहे, त्यामधून हा भाग परतून घ्यायचा. आता इथं मी हे दोन्हीसुद्धा भाग परतून घेतले आहेत आणि पानंसुद्धा परतून घेणार आहे कशा प्रकारे बघा. आता इथं अगोदर शिलाई तर मारून घेतली आहे, हा असा भाग परतून घ्यायचा आणि पूर्ण साईडनं कोपरे वगैरे छान परतून घ्यायचे, त्यामुळे पानाचा आकार दिसेल. एकूण मी 10 पानं तयार करून घेतलेले आहेत. डबल फोल्ड कपडा घ्यायचा, त्याच्यावरती शॉपिंग बॅग ठेवायची, त्यामुळे असं पान तयार होते बघा. म्हणजे परतल्यानंतर जे शॉपिंग बॅग होती ती सेंटरमध्ये जाते. अशी पान तयार झालेले आहेत. आता इथं मी 2 पानं दाखवले आहे. याच प्रकारे पूर्ण पानांचे आकार आणि 2 राऊंड शेपमध्ये भाग तयार करून घेतले आहेत. आता मी नॉटसुद्धा तयार करून घेणार आहे, कारण नॉट कशासाठी लागते व्हिडिओ पूर्ण पहा, समजेल तुम्हाला. आता डबल फोल्ड करून कपडा घेऊन एका साईडने मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि सुई आणि दोरा घेतला आहे आणि ही अशी नॉट परतून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं नॉटसुद्धा तयार करून घेतली आहे. आता ही पानं कशी जोडायची बघा. अगोदर काय करायचं, जो मोठा आपण राऊंड शेप घेतला आहे तो ठेवून घ्यायचा, त्याच्यावरती छोटा राऊंड शेप ठेवून घ्यायचा आणि हा असा चॉकनं ड्रॉ करून घ्यायचा बघा. म्हणजे एकसारखं मेजरमेंट करून घ्यायचं, कमी जास्त होत नाही जोडते वेळी यासाठी. आता इथं हा असा राऊंड शेप झाल्यानंतर मी एक पांढऱ्या कलरचं पान आणि एक गुलाबी कलरचं पान अशा प्रकारे ठेवत आहे, म्हणजे कलरफुल दिसावं म्हणून. आता बघू शकता मी कशा प्रकारे ठेवत आहे, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आणि मी जी तयार केली आहे ती बरोबर 10 पानं आहेत. आणि जर तुम्हाला शिवायचं असेल तर मी किती मेजरमेंट घेतलं याचप्रमाणे जर मेजरमेंट घेत असाल तर तुमचं पान हे परफेक्ट तयार होईल आणि कमळसुद्धा परफेक्ट तयार होईल बघा. आता यानंतर त्याच्यावरती मी जे छोटा आकार आपण राऊंड शेपमध्ये तयार केला होता त्याच्यावरती ठेवून घेतला आणि अशी शिलाई मारून घेतली. तुम्हाला अशा प्रकारे जर जमत नसेल तर अगोदर तुम्ही पानं जोडून घेऊ शकता आणि त्याच्यानंतर मग हा वरचा भाग सुद्धा ठेवून शिलाई मारून घेऊ शकता. आणि माझ्याकडे लेस होती, ती लेससुद्धा मी त्याच्यावरती जॉईन करून घेतली आहे. आता इथं मी 2 कलरचा वापर केलेला आहे, गुलाबी आणि पांढरा. आता तुमच्याकडे एक कलर असेल तसंही तुम्ही पूर्ण एकच पानाचा कलर घेऊन शिवू शकता. आता इथं बघू शकता तुम्ही या प्रकारे तयार झालेला आहे. आणि ही नॉट कशा प्रकारे वापरायची बघा. आता इथं पाठीमागच्या साईडला आपण ही अशी यामध्ये अडकून घ्यायची बघा. एका म्हणजे ते आपण पानं तयार केले त्याच्या खालच्या साईडला ठेवून घ्यायची.
आणि असं बांधून घ्यायचं थोडंसं. तुम्हाला जरी नॉट बांधायचे नसेल तर बिना नॉटचा सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता, पण आपल्याला कमळ बनवायचं आहे त्यासाठी मी नॉटचा उपयोग केलेला आहे. आता या साईडला तुम्हाला कसं किती मेजरमेंटप्रमाणे तुम्ही त्या नॉटला फिटिंग करू शकता. आता बघू शकता इथं या प्रकारे आपला कमळ तयार आहे. कलरफुल कमळ म्हणू शकता तुम्ही. आता इथं या कमळचा तुम्हाला आकार छोटा करायचा असेल तर थोडीशी नॉड ही घट्ट बांधायची आणि थोडंसं म्हणजे लूज हवं असेल तर थोडं लूज करायचं, म्हणजे त्याला मेजरमेंट तुम्ही नॉटच्या प्रमाणे करू शकता बघा.
आता इथं मैत्रिणींनो मी घरात असलेल्या ब्लाऊज पीसचा वापर करून अशा प्रकारचं कमळ तयार केलेले आहे. आणि तुम्हाला हा कमळ कसं वाटलं नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि इथं बघू शकता तुम्ही जर नॉटचा वापर करत नसाल तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा याचा शो पीस म्हणून सुद्धा वापर करू शकता बघा.
आता याचा तुम्ही वापर कशा पद्धतीने करू शकता बघा. याच्यावरती तुम्ही जी समय असते ती सुद्धा ठेवू शकता म्हणजे शो म्हणून. आणि त्याच्यानंतर तुम्ही आता घटस्थापना सुद्धा येत आहे, त्यासाठी जो कलश असतो त्याच्या खाली सुद्धा हा कमळ ठेवू शकता किंवा रेडीमेड रांगोळी म्हणून तुम्ही कुठेही याचा डेकोरेशनसाठी उपयोग करू शकता. कोणत्याही पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता बघा. आणि नॉटचा वापर न करता सुद्धा हा असा कमळ वापरू शकता. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.